नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांसाठी एक स्पेशल सिरीज घेऊन आलेलो आहोत. त्याच्यातला हा आज पहिला व्हिडिओ आहे. त्यामध्ये आज आपण काय बघणार आहोत, तर 2025च्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न. ठीक आहे. आणि त्याच्यासाठी मी सोर्स काय वापरते आहे, तर आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे पुस्तक आहे, त्याच्यातून मी हे सगळं शिकवते आहे. आणि ह्या पुस्तकाचं इंट्रोडक्टरी लेक्चर मी ऑलरेडी बनवलेलं आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता. वाटल्यास मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, 2025च्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न. पहिला प्रश्न आहे, Flood Watch India app 2.0 कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने लॉन्च केले आहे? फ्लड वॉच इंडिया ॲप कोणी? जलशक्ती मंत्रालय. ठीक आहे, फ्लडवरून जलशक्ती मंत्रालय असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे बघा, ICC Men's T20 World Cup 2024मध्ये एकूण किती संघांचा समावेश आहे? 20 संघांचा. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये कोणता नवीन देश सामील झाला आहे? तर मॉल्दोवा. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी असतो? तर 2 डिसेंबर. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी असतो? तर 2 डिसेंबर. ऑल इंडिया पोलीस बँड स्पर्धा 2024 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? तर नागालँड या राज्यात. शिगमोत्सव हा सण भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे गोवा या राज्यात. महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट कोणत्या राज्यात विकसित करण्यात येणार आहे? तर राजस्थान. आता महाराणा प्रताप यावरून तुम्ही राजस्थान हे लक्षात ठेवा. नंतर मोसाद ही गुप्तहेर संघटना कोणत्या देशाची आहे? इस्रायलची आहे. 2024मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर मिथुन चक्रवर्ती यांना. पुढे बघा, मुंबई पोलीस बँडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1936ला. इंटरपोलचे मुख्यालय कोठे आहे? तर लिऑन. हे बघा, लिऑन फ्रान्स येथे. ठीक आहे, इथे इंटरपोलचं मुख्यालय आहे. त्याच्यानंतर आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झाली आहे? लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर यांची. मुंबई पोलीस बँड दिवस कधी साजरा केला जातो? 18 डिसेंबर. नंतर बंदीपूर राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर कर्नाटक या ठिकाणी.
आपण जी मॉल्दोवा कंट्री सामील झाली आहे इंटरनॅशनल सोलर अलायन्समध्ये, हां, ती बघून घेऊ. हे बघ, ही मॉल्दोवा कंट्री आहे. कुठे आहे बघा, युक्रेनला लागून आहे. हा आहे युक्रेन देश आणि ही आहे दिसते मॉल्दोवा कंट्री. हां, हे बघा मॉल्दोवा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे मला काय दाखवायचं होतं तुम्हाला की पोलीस बँड संबंधात किती प्रश्न आलेले आहेत बघा. ऑल इंडिया पोलीस बँड स्पर्धा 2024 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली? तर नागालँडमध्ये ऑल इंडिया पोलीस बँड. नंतर मुंबई पोलीस बँडची स्थापना 1936ला करण्यात आली आणि मुंबई पोलीस बँड दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 18 डिसेंबर. या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, 18 डिसेंबर. आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी असतो? तर 2 डिसेंबर. ठीक आहे, आता आपण वळूया पुढच्या प्रश्नांकडे. बघा, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणत्या खेळात रौप्य पदक पटकावले आहे? तर उंच उडी T47. आता बघा, नीट लक्षात ठेवा, निषाद कुमारने काय कोणतं पदक पटकावलं आहे? तर रौप्य पदक पटकावलं आहे. आणि कशात सामील झाला होता तो? पॅराऑलिम्पिक स्पर्धेत. त्यामुळे प्रश्नात पण खूप साऱ्या गोष्टी आहेत लक्षात ठेवण्यासारख्या, त्यामुळे सगळीकडे नीट लक्ष द्यायचं आणि सगळ्या गोष्टी नीट ऐकायच्या. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणत्या खेळात रौप्य पदक पटकावलं? तर उंच उडी. ठीक आहे, T47. त्याच्यानंतर राहुल द्रविड हे राहुल द्रविड हे IPL 2025मध्ये कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले? तर राजस्थान रॉयल्स या संघाचे. सूर्यकिरण हा भारत आणि कोणत्या देशाचा संयुक्त लष्करी सराव आहे? तर नेपाळ या देशासोबत. दिलेल्यापैकी कोणते खेळाडू शूटिंगशी संबंधित आहे? तर बघा, मनु भाकर, स्वप्नील कुसळे आणि अभिनव बिंद्रा. तिघांची नावं नीट लक्षात ठेवा, मनु भाकर, स्वप्नील कुसळे आणि अभिनव बिंद्रा. संविधान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 26 नोव्हेंबर. दिलेल्यापैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? तर कोणत्या भाषेची देवनागरी नाही? तर बघा, उर्दू या भाषेची देवनागरी नाही. ठीक आहे, पुढे बघा, बचपन बचाओ आंदोलन, बचपन बचाओ आंदोलनाचे संस्थापक कोण आहेत? तर कैलास सत्यार्थी. डेव्हिस कप हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. डेव्हिस कप नीट लक्षात ठेवा, डेव्हिस कप टेनिस या खेळाशी संबंधित आहे. नंतर ATMचा फुल फॉर्म काय? Automated teller machine, automated teller machine. नंतर NCRBचा फुल फॉर्म काय आहे? National crime records bureau. ठीक आहे, पुढे बघा, कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट 2024 जारी केला आहे? तर अंकटाडने, हां, UNCTAD.
हे बघा, मी इथे लिहिलेलं आहे अंकटाड, तिथे पूर्ण दिसत नसेल तर United Nations Conference on Trade and Development असा त्याचा फुल फॉर्म होतो. बघा पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? भारताचे राष्ट्रपती किती वर्षासाठी निवडले जातात? त्याचं उत्तर आहे 5 वर्षासाठी. ग्रॅमी पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण आहे? तर पंडित रविशंकर. ठीक आहे, पंडित रविशंकर हे ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय आहेत. मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? तर 27 फेब्रुवारी. मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती. भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश, सांची. मनु भाकर खेळाडूने कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले? तर शूटिंग. हार्दिक सिंह कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी. कसं लक्षात ठेवा, हार्दिकचा ह हॉकीचा ह. ठीक आहे, हार्दिक सिंह कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी. देशाचे दुसरे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनिल चौहान यांची. तुळशी तलाव कोणत्या शहरामध्ये आहे? तर मुंबई शहरामध्ये आहे. मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर डॅश डॅश किलोमीटरचे असते, 42.19 किलोमीटर. ठीक आहे, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर. ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले आहे? तर नागपूर जामठा या ठिकाणी. ठीक आहे, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले आहे? नागपूर जामठा या ठिकाणी. कोणत्या राज्य सरकारने देशी गायींना यापुढे राज्यमाता गोमाता असे म्हटले जाईल असा निर्णय घेतला? ते आहे आपलं महाराष्ट्र राज्य. पुढे बघा, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? ताम्हण. कोणत्या कायद्याचे बदल्यात भारतीय नागरी सुरक्षा संहिता BNSS हा कायदा लागू करण्यात आला? त्याचं उत्तर आहे फौजदारी प्रक्रिया संहिता CRPC. याचं नाव आहे भारतीय नागरी सुरक्षा संहिता. ठीक आहे, भारतीय दंडसंहितेचे नाव काय आहे? BNS म्हणजे भारतीय न्याय संहिता. आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम किंवा एव्हिडन्स ॲक्ट जो होता त्याचं नाव काय आहे? बघा, एव्हिडन्स ॲक्टला म्हणतात भारतीय साक्ष अधिनियम. ठीक आहे, भारतीय साक्ष अधिनियम असं त्याचं नाव करण्यात आलेलं आहे. पुढे बघा, T20 cricket विश्वचषक 2024मध्ये मालिकावीराचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? तर जसप्रीत बुमराह. T20 cricket विश्वचषक 2024मध्ये मालिकावीराचा पुरस्कार जसप्रीत बुमराह याला मिळाला. 19वी आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? तर हाँगझाऊ.
2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये उद्घाटन प्रसंगी भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण आहे? तर PV Sindhu. ठीक आहे, PV Sindhu. आणि पुरुषांमध्ये शरद कमल. ठीक आहे, बघा पुढे, मालविका बनसोड कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? बॅडमिंटन. हां, आता Malvika Bansod, B for Bansod, B for badminton असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे बघा, नुकताच पार पडलेला युरो फुटबॉल चषक कोणत्या देशाने जिंकला? तर स्पेनने जिंकला आहे. युरो फुटबॉल चषक स्पेनने जिंकला. Order of Saint Andrew the Apostle हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? तर रशिया. कोणता देश एक्झरसाइज पिच ब्लॅक 2024 या लष्करी सरावाचा यजमान देश आहे? तर ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, कोणता देश एक्झरसाइज पिच ब्लॅक 2024 या लष्करी सरावाचा यजमान देश आहे? तर ऑस्ट्रेलिया. काही दिवसांपूर्वी हेलिकॉप्टर कोसळून मृत्युमुखी पडलेले डॉक्टर सईद रईसी हे कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर इराणचे होते. पुढे बघा, 2024ची विम्बल्डन टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद मिळवणारा खेळाडू कोणता? तर अल्कराज. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर जपान. नक्षलवादाचा उगम कोणत्या राज्यातून झाला? पश्चिम बंगाल. तुर्की सिरिया भूकंपानंतर सिरिया आणि तुर्कीला मदत करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले होते? ऑपरेशन दोस्त. बघा, ऑपरेशन दोस्त कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं यासाठी मी ट्रिक बनवली होती, तर आपण ती ट्रिक एकदा बघून घेऊ. हे माझे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ज्याच्यात मी छोट्या छोट्या गोष्टी कंप्लीट करून घेत असते. ठीक आहे, आपण ऑपरेशन दोस्त बघू.
नमस्कार, आज आपण ऑपरेशन दोस्त नेमकं काय आहे आणि ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हे बघणार आहोत. तर फेब्रुवारी 2023मध्ये सिरियामध्ये जो भूकंप झाला होता, सिरिया आणि टर्कीमध्ये जो भूकंप झाला होता, तर त्या भूकंपानंतर सिरिया आणि टर्कीला मदत करण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन दोस्त ही एक शोध आणि बचाव मोहीम राबवली होती. तर हे लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं, तर दोस्त या शब्दात जे शेवटचं जोडाक्षर आहे स्त, तर हे कशापासून बनलं आहे? स आणि त. मग हीच आपली आज ट्रिक आहे, स आणि त, स फॉर सिरिया आणि त फॉर टर्की. अशा पद्धतीने ऑपरेशन दोस्त आपण सहजगत्या लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.
ठीक आहे, तर हे छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ असतात जे मी तयार करते, ते पण तुम्ही बघत जा, त्याच्यातून पण बरेच ट्रिक्स आपल्याला कळतात. पुढे बघूया, बघा, पुढचा प्रश्न आपला, तेलंगणा सरकारने नक्षलवाद्यांचा बंदोबस्तासाठी हे दल स्थापन केले, तर ग्रे हाऊंड दल. ठीक आहे, महत्त्वाचं आहे. तेलंगणा सरकारने नक्षलवाद्यांच्या बंदोबस्तासाठी हे दल स्थापन केले, ग्रे हाऊंड दल. T20 cricket world cup 2024 कोणत्या देशाने जिंकला? तर भारताने. मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO कोण आहेत? सत्या नाडेला. नंतर गोलपिठा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? तर नामदेव ढसाळ यांनी. ठीक आहे, आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, कोणत्या राज्याने 2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? तर ओडिशा राज्याने. भारतामध्ये कोणत्या महिलेने पूर्णवेळ केंद्रीय अर्थमंत्री पद भूषविले? तर निर्मला सीतारामनजी यांनी. भारतामधील इस्रो या संस्थेने सन 1975 साली अवकाशात सोडलेल्या पहिल्या भारतीय उपग्रहाला कोणत्या शास्त्रज्ञाचे नाव दिले होते? तर आर्यभट्ट. नागपूर जिल्ह्यातून वाहणारी कन्हान नदी ही पुढे कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर वैनगंगा नदीला जाऊन मिळते. नीट लक्षात ठेवा, नागपूर जिल्ह्यातून कन्हान नदी वाहते आणि ती पुढे जाऊन वैनगंगा नदीला मिळते. शासनाच्या मनोधैर्य या योजनेअंतर्गत कोणाकरिता आर्थिक सहाय्य पुरविले जाते? तर बलात्कार पीडितांना. ठीक आहे, पुढे बघा, भारतीय फुटबॉल संघातील कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय फुटबॉल खेळामधून निवृत्ती घेतली? तर सुनील छेत्री यांनी. BNSचे विस्तारित रूप काय? तर भारतीय न्याय संहिता. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. नवीन कायदे BNS, BNSS, BSA हे कोणत्या तारखेपासून अंमलात आले आहेत? तर 1 जुलै 2024. चेतक फेस्टिवल इन ब्रॅकेट घोडे विक्रीकरिता कोठे होतो? तर सारंगखेडा, नंदुरबार या ठिकाणी. पुढे बघा, PMLA 2002 या कायद्याचे पूर्ण नाव काय? तर Prevention of Money Laundering Act. आता इथे काय लक्षात ठेवणार? हा 2002चा आहे असं लक्षात ठेवा. शॉर्ट फॉर्म पण लक्षात ठेवा, फुल फॉर्म पण लक्षात ठेवा. कोणत्या केंद्रीय सशस्त्र पोलीस दल एकूण मनुष्यबळाच्या अनुषंगाने सर्वात मोठा आहे? तर CRPF. CRPFचा फुल फॉर्म काय? Central arm police force. आणि CRPFचा फुल फॉर्म काय? Central reserve police force. ठीक आहे. कोणत्या कंपनीची सेवा अलीकडेच 22 सॉफ्टवेअर अद्ययावतमुळे पूर्ण विश्वभरात काही तासासाठी ठप्प झाली? तर मायक्रोसॉफ्ट.
पुढे बघा, नुकतेच झालेली चकमक ज्यामध्ये गडचिरोली पोलीस दलाला 12 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये यश प्राप्त झाले आहे, ती चकमक गडचिरोली लगत कोणत्या जिल्ह्याच्या सीमेवर झालेली? तर बघा कांकेर, कांकेर या ठिकाणाजवळ. पुढे बघा, अहेरी हे ठिकाण कोणत्या नदी तीरावर वसलेले आहे? तर प्राणहिता. अहेरी हे ठिकाण कोणत्या नदी तीरावर बसलेले आहे? तर प्राणहिता, नीट लक्षात ठेवा. गडचिरोली जिल्ह्यात बिनागुंडा धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? तर भामरागड. ठीक आहे, भामरागड या जिल्ह्यात, तो जिल्हा कुठे आहे? सॉरी, जिल्हा नाही, तालुका. गडचिरोली जिल्ह्यात बिनागुंडा धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? तर तालुका कोणता? भामरागड. धबधबा कोणता? बिनागुंडा धबधबा, नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, गडचिरोली पोलिसांचे नक्षल विरोधी तुकडी C60चे ब्रीदवाक्य कोणते? गडचिरोली पोलिसांचे नक्षल विरोधी तुकडी C60चे ब्रीदवाक्य कोणते? वीर भोग्या वसुंधरा, वीर भोग्या वसुंधरा. हां, हे कुठलं? गडचिरोली पोलिसांचे नक्षल विरोधी तुकडी C60चे ब्रीदवाक्य. कलेक्टर आंबा हा मुख्यतः कोणत्या तालुक्याशी संबंधित आहे? सिरोंचा. हां, सिरोंचा. ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली? ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली? तर सुलेखा कुंभारे. कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? INS Vikramaditya. महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? अहमदनगर, इन ब्रॅकेट अहिल्यानगर. ठीक आहे. कोणती भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत? तर अजय बंगा. ततलाडोह किंवा तोतला डोह धरण हे डॅश डॅश जिल्ह्यामध्ये आहे, तर नागपूर या जिल्ह्यात आहे. पुढे बघा, जगप्रसिद्ध मसईमारा राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या देशामध्ये आहे? तर केनिया या देशात आहे. भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे? तर 888. हां, लक्षात ठेवायला सोपं आहे, 888. अविनाश मुकुंद साबळे हे कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहेत? तर 3000 मीटर स्टीपल चेस. ठीक आहे. पुढे बघा, गंडक प्रकल्प हा या दोन देशांदरम्यान आहे, तर कोणतं? भारत आणि नेपाळ. पुढे बघा, बिग ॲपल हे कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? बिग ॲपल तर न्यूयॉर्कचे. जिवाजी विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे? ग्वाल्हेर.
पुढे बघा, नुकताच लागू करण्यात आलेला रेरा कायदा कशाशी संबंधित आहे? तर बांधकाम व्यवसाय. पुढे बघा, महाराष्ट्र शासनाचे पवित्र पोर्टल हे कशासाठी सुरू केले आहे? तर शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्यासाठी. महाराष्ट्र शासनाचे पवित्र पोर्टल हे शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्यासाठी सुरू केले आहे. ठीक आहे. पुढे बघा, संयुक्त राष्ट्राशी संबंधित संस्थेने चालवलेले ब्ल्यू हार्ट अभियान कशाशी संबंधित आहे? तर मानवी तस्करी. पुन्हा बघू आपण, महाराष्ट्र शासनाचे पवित्र पोर्टल हे कशासाठी सुरू केले आहे? शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्यासाठी. संयुक्त राष्ट्राशी संबंधित संस्थेने चालवलेले ब्ल्यू हार्ट अभियान कशाशी संबंधित आहे? मानवी तस्करी. विशाखा समिती ही सरकारी कार्यालयात कोणत्या विषयावर गठीत केली जाते? कार्यालयात होणाऱ्या लैंगिक अत्याचाराविरोधात. नक्षलवाद कोणत्या विचारसरणीने प्रेरित आहे? तर साम्यवाद. कोणत्या टेकडा सातपुडा पर्वताचा भाग आहे? तर गाविलगड टेकड्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पहिला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करू. लवकरच भेटूया पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.